राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांच्या एक लाख साठ हजार पर्यंतच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. लोकसभा निवडणुकांसाठी वेळापत्रक जाहीर. महाराष्ट्रात पाच टप्प्यांमध्ये निवडणूक, चार जून लोकसभेच्या निकालाची तारीख. ज्येष्ठ पत्रकारांना मिळणार आता वीस हजार रुपये सन्मान निधी, राज्य शासनाकडून जी आर जारी. केंद्रात काँग्रेसची सरकार आल्यास पीक विमा, कर्जमाफी, एम एस पी कायद्याची काँग्रेसकडून गॅरंटी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते महिला सक्षमीकरण योजनेचा आरंभ, बचत गटाला एक लाख रुपये मिळणार. नवीन डाळी बाजारात भाव मात्र शंभरी पार. तूर डाळ एकशे पन्नास तर मूग एकशे वीस रुपये प्रति किलो. आता मुंबईकरांना मिळणार मोफत औषधे, झिरो प्रिस्क्रिप्शन राबवणारी देशातील पहिली पालिका, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली माहिती. दोन हजार एकोणतीस पासून देशात एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक, समितीची शिफारस, भाजपाचा अजेंडा. गरीब लोकांवरील अन्यायामुळे यात्रेला न्याय शब्दाची जोड, राहुल गांधी यांचं वक्तव्य. बारामती हा माझा मतदारसंघ, दमदाटी केली तर गाठ माझ्याशी, सुप्रिया सुळेंचा विरोधकांना जाहीर इशारा. बॉलिवूडचे सुपरस्टार अभिनेते अमिताभ बच्चन यांच्यावर अँजिओप्लास्टी, प्रकृती स्थिर. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र राज्य सरकारचा आजचा सर्वात मोठा निर्णय. राज्यात दुष्काळ जाहीर, उपाययोजना लागू, एकरी वीस हजार रुपयांची मिळणार मदत. महायुती शासनाने शेतकऱ्यांसाठी घेतला मोठा निर्णय. दीड वर्षात पासष्ट सिंचन प्रकल्पांना मान्यता, मागेल त्याला शेततळे योजनेचा विस्तार. शिक्षकांनाही गणवेश बंधनकारक, शाळेत राष्ट्रगीताप्रमाणे राज्यगीतही म्हणावे लागणार, शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांची घोषणा. मोदी सरकारकडून देशाची रोज लूट, राहुल गांधींचा आरोप. भारत जोडो यात्रेचा पालघर भिवंडीत रोड शो.
पुढील तीन चार दिवसात पूर्व विदर्भात अवकाळी व गारपीट पडणार, पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज जाहीर. मराठ्यांना पन्नास टक्के आरक्षण मिळेपर्यंत लढा सुरू राहणार, केजमधील संवाद दौऱ्यात मनोज जरांगे पाटील यांचे प्रतिपादन. महाराष्ट्रातील ताज्या व ठळक बातम्यांसाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.